मेदनकरवाडी तालुका खेड येथील बालाजीनगर भागात जुन्या भांडणाच्या कारणावरून एकाचा गळा चिरण्यात आल्याची धक्कादायक घटना रविवारी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेआठ ते नऊच्या दरम्यान घडली. केवळ रुग्णालय जवळ असल्याने गळा चिरलेल्या तरुणाचे प्राण वाचवण्यात यश आले आहे. सचिन श्रीराम आरेकर वयवर्षे चोवीस, राहणार बालाजीनगर मेदनकरवाडी, तालुका खेड, मूळ राहणार बीड असे या घटनेत गंभीर जखमी झालेल्या तरुणाचे नाव आहे. अभिजित सोनवणे राहणार बालाजीनगर मेदनकरवाडी, तालुका खेड असे हल्लेखोराचे नाव असून त्याच्यावर चाकण पोलिसांत खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हल्लेखोर घटनेनंतर पसार झाला आहे. हल्लेखोर सोनवणे याच्यावर यापूर्वी देखील चाकण पोलीस ठाण्यात काही गुन्ह्यांची नोंद असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून समजली आहे. रविवारी रात्री नऊच्या सुमारास सदरची घटना बालाजीनगर येथे घडली. हल्लेखोर सोनवणे याने वस्तऱ्याने आरेकर याचा गळा चिरला. एक कानापासून दुसऱ्या कानापर्यंत संपूर्ण गळा चिरला गेला. मात्र जवळच रुग्णालय असल्याने तत्काळ जखमीला रुग्णालयात हलवण्यात आल्यानं त्याचे प्राण वाचले असल्याचं समजतंय. पोलिसांकडून हल्लेखोर सोनवणे याचा शोध सुरू आहे. चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. दरम्यान याबाबत प्राप्त माहितीनुसार इंस्टाग्राम ग्रुपच्या नावावरून सदरचा हा वाद उफाळून आला आहे. त्यानंतर आरोपीने सचिन आरेकर यास बालाजीनगर येथील पडवळ डेअरीसमोर बोलावून घेतले आणि तिथेच त्याच्यावर वार केल्याचं समजते. यामध्ये आणखीन काही आरोपी आहेत का याचा पोलीस शोध घेत आहेत.